नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. पुण्यातील dinanath mangeshkar hospitalने उपचारासाठी तातडीने 10 लाख रुपये जमा करण्यासाठी मागितले. त्यातील काही रक्कम भरल्यानंतरही गरोदर महिलेला योग्य वेळी उपचार मिळाले नाहीत, त्यामुळे त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला, असा गंभीर आरोप सत्ताधारी भाजपचे विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे यांनी केलाय. पुण्यातील या खळबळजनक घटनेने मोठी खळबळ उडाली आहे. धक्कादायक बाब म्हणजे ही दुर्दैवी घटना भाजपचे विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक सुशांत भिसे यांच्या पत्नी मोनाली भिसे यांच्यासोबत घडली आहे. सुशांत भिसे यांच्या पत्नी मोनाली भिसे या गरोदर असल्याने त्यांना सुरुवातीला deenanath mangeshkar या धर्मादाय हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र हॉस्पिटलने उपचार करण्यापूर्वी त्यांच्या कुटुंबियाकडे 10 लाख रुपये जमा करण्याची मागणी केली. कुटुंबाने फक्त 3 लाख रुपये आता आम्ही जमा करू शकतो असे सांगितले. deenanath hospital प्रशासनाने गर्भवती मोनाली भिसे यांना उपचारासाठी नाकारून दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये पाठवले होते. त्यात त्यांना उपचार मिळण्यात दिरंगाई झाल्याने त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मात्र त्यांचा मृत्यू होण्यापूर्वीच त्यांनी 2 जुळ्या बाळांना जन्म दिला होता. जुळ्या बाळांची आई deenanath हॉस्पिटलच्या आर्थिक लुबाडणुकीमुळे दगावली आहे असा आरोप अमित गोरखे यांनी केला आहे. deenanath hospital संदर्भात अशा प्रकारच्या अनेक तक्रारी यापूर्वीही प्राप्त झाल्या आहेत. मी या संदर्भात येत्या अधिवेशनात प्रश्न उपस्थित करणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणात तातडीने लक्ष घालून योग्य ती कारवाई करावी अशी मागणी अमित गोरखे यांनी केली आहे.
मी त्या ठिकाणी CP ऑफिसला गेलो, त्या ठिकाणी आपल्या CP साहेबांची भेट घेतली आणि तिथनं इथं या संपूर्ण प्रकाराबाबत माहिती दिली. आणि जो प्रकार जर आपण पाहिला तर त्या संबंधित डॉक्टर्स आणि कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल केला पाहिजे अशी मी मागणी केली. गुन्हा दाखल झालाच पाहिजे. याचे CDR जर आपण तपासले, मयत ज्या ज्या आहेत त्याचे जे पती आहेत सुशांत भिसे यांचे कॉल रेकॉर्डिंग जर तपासले, जे ते डॉक्टरांशी बोललेले आहेत ते जर पाहिलं तर तुम्हाला त्यात तथ्यही दिसेल. दुसरं महत्त्वाचं, ज्या ठिकाणी ती गर्भवती महिला आली होती त्या ठिकाणी CCTV footage जरी तुम्ही तपासले तर खाली अकाउंट डिपार्टमेंटने त्यांना कशा पद्धतीने सांगितलं, पैसे भराच म्हणून सांगितलं, हे सगळं लक्षात येईल. त्यामुळं तातडीनं गुन्हा दाखल करून आपण ह्या ज्या हॉस्पिटलचे जे संबंधित डॉक्टर्स कर्मचारी आहेत यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना नोकरीतनं बडतर्फ केलं पाहिजे. त्याचबरोबर हे धर्मादाय हॉस्पिटल आहे, हे शासनाने पुन्हा ताब्यात घेतलं पाहिजे आणि अशा प्रकारच्या गोष्टी होऊ नयेत म्हणून याकडं गांभीर्यपूर्वक गुन्हा दाखल करून लक्ष दिलं पाहिजे आणि या पीडित कुटुंबाला आपण खऱ्या अर्थानं याच हॉस्पिटलने मदतही केली पाहिजे. कारण आज तानी त्या दोन मुली जन्मलेल्या आहेत त्या ठिकाणी, तिला आता आई नाही आहेत आणि पुढचं भवितव्य संपूर्ण अंधारात आहे आणि हे एकाच चुकीमुळं झालं आहे. आणि नक्की जर याचा आपण तपास केला तर याच्यात लक्षात येईल की नेमकी चूक त्या संबंधित डॉक्टरची आहे. हे बघा, हॉस्पिटलची बदनामीपेक्षा एका महिलेचा त्या ठिकाणी मृत्यू झाला आणि दिशाभूल करण्याचं कारणच नाही. त्याचं कारण असं आहे की आज त्या ठिकाणी मी स्वतः ज्यावेळेस सुशांत भिसेंचा मला फोन आला त्यावेळेस मी रामेश्वरजींना फोन केला. रामेश्वरजींनी त्या ठिकाणी फोन केला आहे, मग पेशंटला ॲडमिट करून घ्या, पैशाचं आपण नक्की करूयात शासनाकडनं मदत, तरीही ही मदत झाली नाही. आणि सुशांतला डॉक्टर घैसास, माझा ज्यांच्यावर आरोप आहे, ते काय काय बोललेत हे सगळं त्याच्याकडे आहे. तुम्ही CDR तपासा अशी मी मागणी आत्ता या ठिकाणी केली आहे. माननीय मुख्यमंत्री, माननीय आरोग्यमंत्री यांच्याशीही मी बोलतोय, त्यांनाही मी सगळी परिस्थिती सांगितली आहे. त्यामुळं मी या गोष्टीवर आम्ही सर्व ठाम आहोत. एका एका एकदम वयात आलेल्या तरुणी ज्यावेळेस ती गर्भवती होती आणि पहिल्यांदा डिलिव्हरीसाठी आल्यानंतर तिचा मृत्यू होतोय, त्या कुटुंबावर काय बदनामीपेक्षा पण एक मृत्यू झालेला आहे, खूप मोठी आणि वाईट घटना आहे.
सर, तुम्ही आधी
मुख्यमंत्र्यांना याविषयी सविस्तर मी त्यांना सांगितलं आणि या संदर्भात लवकरच त्यांची भेट घेऊन मी सविस्तर माहिती घेऊन याच्यावर कारवाई करावी अशी मी मागणी करणार आहे. ॲडमिशन घ्यायला गेल्यानंतर दोघंही म्हणजे त्या ठिकाणी ज्यावेळेस डॉक्टर घैसासांकडे ॲडमिशनला गेले त्या ठिकाणी स्वतः त्या गर्भवती महिला होत्या, सुशांत भिसे होते, त्यांची बहीण होती, त्यांचे पती होते आणि त्या चौघांसमोर त्यांनी सांगितलं की तुम्ही या ठिकाणी पैसे भरावेच लागतील. हे चौघंही त्या ठिकाणी साक्षीदार आहेत आणि आज त्या ठिकाणी 20 लाख रुपये त्यांना मागितले गेले. सुशांतनी सांगितलं की माझी मी जमीन विकतो पण तुम्ही माझ्या ह्याला तुम्ही हे करून घ्या, त्याकडे रेकॉर्डिंग्स आहेत हे सगळे. आणि मग खाली गेल्यानंतर त्याचा मला फोन आला की एवढे एवढे पैसे मागतात. मी म्हटलं अरे आपण काळजी नको करू, आपण अरेंज करू. आत्ता माझ्याकडे 3 लाख रुपये आहे. मी म्हटलं ते भरून घेऊ. म्हणून मी रामेश्वरजींना फोन केला की तुम्ही इमिजिएट फोन करा आणि सांगा जेवढे आहे तेवढे पैसे भरून घ्या. पण तिचं ट्रीटमेंट चालू केलं. त्यानंतर रामेश्वरजींनी फोन केला, संबंधित डॉक्टरांशी ते बोलले पण कारवाई झाली नाही. मग त्यांनी वाट बघून तिथनं हे रिस्पॉन्स देत नाही आहेत आणि वेगळ्या पद्धतीनं ते बोलत आहेत म्हणून त्यांनी तिथनं ससूनला हॉस्पिटलला फोन करून त्या ठिकाणी ॲडमिट होण्याचा प्रयत्न केला. पण दुर्दैवाने तिथेही कॉट नव्हती आयत्या वेळेस गेल्यामुळं. आणि मग तिथनं आम्ही गॅलेक्सीला, माझ्यालाच त्यांनी विचारलं, मग गॅलेक्सीला फोन करून सूर्या हॉस्पिटलला सॉरी त्या ठिकाणी त्याला त्या ठिकाणी ॲडमिट करण्यात आलं. पण सूर्या हॉस्पिटल हे फक्त बेबींचं हॉस्पिटल असल्यामुळं जो कार्डियक सपोर्ट जो इमिजिएट हवा होता, जो दीनानाथला मिळाला असता, तो त्या ठिकाणी मिळाला नाही. कार्डियक अरेस्ट त्या प्रेग्नन्सी दरम्यान आल्यानंतर तिथनं त्यांना मणिपालला हॉस्पिटलला ॲडमिट करावं लागलं. पण त्या दरम्यान कार्डियक अरेस्ट आणि ब्रेन डेड झाल्यामुळं त्या ठिकाणी त्या दुर्दैवी मातेचा मृत्यू झाला. अत्यंत भयावह आहे. कारण काय की आज आपण जर पाहिलं की आज स्लममधला माणूस असेल, त्या ठिकाणी गरीब माणूस असेल, प्रत्येकाला वाटतं की आपला पेशंट हा वाचला पाहिजे, त्याला योग्य ती ट्रीटमेंट मिळाली पाहिजे. पण अशा प्रकारचं जर प्रत्येकावर होत असेल तर ही खरंच खरोखर वाईट आहे. आणि मग धर्मादाय संस्था आपण म्हणतो, धर्मादायकडनं खऱ्या अर्थानं dinanath mangeshkar अशाच पद्धतीनं उभं राहिलेलं आहे आणि योग्य ती मदत त्यावेळेस जर होत नसेल तर ही खरंच दुर्दैवी घटना आहे. पोलिसांनी सांगितलं आम्ही सगळी केस नक्की आम्ही ते हे करू, आत्ता ते नोंद करतायत आणि त्यानंतर योग्य ती कारवाई करू असं मला आश्वासित करण्यात आलेलं आहे. 100% ह्या हॉस्पिटलचं ऑडिट होणं गरजेचं आहे, रेग्युलरली ऑडिट होणं गरजेचं आहे. आपण धर्मादाय म्हणून आल्यानंतर पेशंटला कशा प्रकारे ट्रीटमेंट दिली जाते त्यातल्या अनेक पॉझिटिव्ह गोष्टी घडत असतील, पण 1% जरी ती निगेटिव्हिटी असेल, मग मॅनेजमेंटची निगेटिव्ह असेल, ह्याच्यावर कुठलं तरी चांगल्या पद्धतीनं धोरण आणलं पाहिजे. सुदैवानं मी वरिष्ठ सभागृहात काम करतो, त्यामुळे येणाऱ्या अधिवेशनात असेल किंवा अगदी मी कालपासून ह्या केसच्या मागं लागलो आहे, माननीय मुख्यमंत्री, माननीय आरोग्यमंत्री यांच्यावर बैठक घेऊन याच्यावर काहीतरी धोरणात्मक निर्णय झाला पाहिजे. ही पूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या हॉस्पिटलची अशी परिस्थिती असं मला वाटतं. पण यामुळे जर पेशंट दगावत असेल तर ही दुर्दैवी घटना घडू नयेत म्हणून चांगलं काय करता येईल यासाठी नक्कीच आवाज उठवला जाईल.